उद्योजकांनो, धुळ्यात गुंतवणूक करा. उद्योगासाठी लागणाऱ्या सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राज्य सरकार तुमच्या पाठीशी राहील, असं आवाहन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी धुळ्यात आयोजित करण्यात आलेल्या ग्रोविंग धुळे उद्योजक समिट परिषदेत उद्योजकांना केलं आहे. तसेच येणाऱ्या काळात धुळ्यात ड्रायपोर्ट तयार केला जाणार असल्याची माहिती देखील बावनकुळे यांनी दिली आहे. ग्रोविंग धुळे उद्योजक समिट या उद्योजकांच्या गुंतवणूक परिषदेचं धुळ्यात आयोजन करण्यात आलं होतं. धुळे जिल्ह्यासह महाराष्ट्रभरातील विविध शहरातून उद्योजकांनी या परिषदेत सहभाग नोंदवला होता. महाराष्ट्रातील उद्योजकांनी धुळ्यात गुंतवणूक करा. उद्योगासाठी पोषक असं वातावरण धुळ्यात तयार केले जाईल. सवलतीची वीज, रस्ते, पाणी यांसह विविध प्रकारच्या सुविधा एक खिडकीच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्याची जबाबदारी राज्य सरकारची असेल. उद्योजकांच्या पाठीशी राज्य सरकार उभं असून कुठलीही गुंडागर्दी, कुठलाही त्रास खपवून घेतला जाणार नाही, असं देखील बावनकुळे यांनी स्पष्ट केलं आहे.
देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार हे या ठिकाणी खऱ्या अर्थाने निर्णय करेल. मी देवेंद्रजीला विनंती करेल की धुळ्याला ड्रायपोर्ट झालं तर संपूर्ण धुळ्याचं चित्र बदलल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळं ज्या ज्या बाबी आपण केलेल्या एमओयू करता लागतील, महाराष्ट्र सरकार पूर्ण पाठबळ आमच्या उद्योजकाच्या मागे. हमारे जितने भी इन्वेस्टर व्यापारियों ने यहाँ पर जिस प्रकार का इन्वेस्टमेंट लाया है, मैं आपको आश्वस्त करता हूँ, देवेंद्र फडणवीस जी की सरकार, हमारी सरकार पूरी ताकत के साथ आपको मजबूत करेगी और पूरी फैसिलिटी इस उद्योजकों को देगी. जो जो करना चाहे, एक आध बार मंत्रिमंडल में जाना पड़ा तो मंत्रिमंडल में जाएंगे, लेकिन आपकी सारी फैसिलिटी हम देंगे. आप कृपा करके धुले जिले को आगे बढ़ाइए. धुले जिला या मुंबई, पुणे, नागपुर के बाद अगर कहीं इन्वेस्टमेंट के लिए सही जिला है तो धुले जिला है. ये महाराष्ट्र को दिख रहा है, आपको भी दिख रहा है, मुझे भी दिख रहा है. नहीं तो आप इंदौर से आते नहीं, आप गुजरात से आते नहीं. आप क्यों आए हैं कि आपको मालूम है कि अभी इसके बाद की प्रगति अगर करनी है तो नागपुर ने करनी है, संभाजीनगर ने करनी है, धुले ने करनी है, मुंबई ने करनी है, पुणे ने करनी है. अब सबसे ज्यादा पोटेंशियल धुले में है. आप सब लोग सवेरे से आए हुए हैं, मैं थोड़ा लेट हुआ, इसलिए क्षमा. बेछूट गोळ्यांनी आतंकवादी येऊन या पद्धतीचा हल्ला, या पद्धतीची जीवहानी, आपलं नुकसान देशाचं करतात. आज बघा, माननीय मोदीजींनी ज्या पद्धतीने पाकिस्तानला धडा शिकवण्याचा निर्णय घेतला आहे, संपूर्ण जग मोदींच्या पाठीशी उभं झालं आहे. जगाला पाठीशी उभं करण्याची क्षमता कुणामध्ये आहे तर प्रधानमंत्री मोदीजीमध्ये आहे. सिंधू सारखा करार रद्द करण्याची भाषा माननीय मोदीजींनी केली आहे आणि पाकिस्तानला खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी उद्ध्वस्त करण्याचा निर्णय माननीय मोदीजी घेतलेला आहे. खऱ्या अर्थाने संपूर्ण देश आज मोदींच्या मागे उभा आहे. आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांना हा संकल्प करायचा आहे, उद्योगाचा संकल्प करायचा आहे, पण विकसित भारताचाही संकल्प करायचा आहे. आणि विकसित भारतासोबतच आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी हे तर असे नेते आहेत, असे कार्यकर्ते आहेत. एक कार्यकर्ता कसा असावा, एक नेता कसा असावा, एक दूरदृष्टी असलेला मुख्यमंत्री कसा असावा, अष्टपैलू कर्तृत्वाचा धनी नेता कसा असावा, त्याचं उत्तम उदाहरण माननीय देवेंद्र फडणवीसजी आहे. आज देवेंद्र फडणवीसजींनी विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला. त्या ठिकाणी आमचे उद्योगमंत्री उदय सामंत गेले, त्या ठिकाणी 15 लाख कोटी रुपयाचे करार, ते असे करार नाही आहे, गोडाची भात गोडाची कढी. 15 लाख कोटी रुपयाचे करार, जे करार संपूर्ण आता या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट भारतामध्ये अनेक अश्वारूढ शिल्प ज्या हाताने स्वीकारले ते शिल्पकार पद्मभूषण रामभाऊ सुतारांचा जिल्हा आहे. खऱ्या अर्थाने या जिल्ह्याला फार मोठी उंची आहे, या जिल्ह्याला फार मोठी उंची आहे. आणि त्यामुळं कधी कधी हरी लागून आमचे अमितभाई नितीन गडकरी साहेबांच्या मागे लागून हायवे असतील, पिण्याच्या पाण्याचे प्रकल्प असतील, त्या ठिकाणी मोठे मोठे धरणं असतील, रेल्वे असतील, जेवढं जेवढं काही केंद्र सरकारकडनं आज या धुळ्याला मिळालं आहे, मी सुभाषभाऊ भामरेचे आभार मानतो की त्यांनी प्रचंड मेहनत त्या काळामध्ये त्या ठिकाणी लोकसभेमध्ये खासदार आणि मंत्री म्हणून केली आणि खऱ्या अर्थाने विकसित भारताचा संकल्प केला. माननीय मोदीजींनी 2047 पर्यंत भारत हे जगातला सर्वोत्तम देश होईल, जगातल्या सर्वात मोठा उद्योजकता निर्माण करणारा देश होईल, आमच्या देशामध्ये प्रचंड ताकद निर्माण होईल, हे कुणाच्या भरोशा म्हटलं असेल तर आपण ज्या धुळ्यामध्ये उद्योग टाकताय ना, आपण जे एमओयू केल्या ना, असे संपूर्ण भारतामध्ये ज्या पद्धतीचं इन्व्हेस्टमेंट येत आहे त्याच्या आधारावर मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला आहे. आणि या विकसित संसाधन म्हणजे उद्याचं उच्च शिक्षण घेतलेले मुलं मुली हे जे मानव संसाधन आहे आणि तुमच्यासारख्या उद्योजकांनी तयार केलेल्या वस्तू आहेत, या वस्तू झोपडपट्ट्यापासून झोपडपट्ट्या मनुष्याला गरजा पडतात, त्या वस्तूंचं संपूर्ण जगामध्ये एकच देश या जगामध्ये संपूर्ण देशाला चालवणार आहे, त्या देशाचं नाव आहे भारत देश. आणि म्हणून प्रधानमंत्री मोदीजींनी म्हटलं आहे विकसित भारत हा 2047 पर्यंत झाल्याशिवाय राहणार नाही. आज बघा.
यावेळी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, पालकमंत्री जयकुमार रावल, खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, आमदार अनुप अग्रवाल, आमदार मंजुळा गावित, आमदार काशीराम पावरा, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्यासह विविध भागातील उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रतिनिधी रूपक बिरारीसह सुनील निकम, Maza Maharashtra न्युज, धुळे. अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कामटवाडे परिसरात अमरधाम रोडजवळ एका तरुणाच्या डोक्यात दगड घालून हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मयत तरुणाचे नाव करण चौरे, राहणार संत कबीर नगर, झोपडपट्टी, गंगापूर असे आहे. पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार ही हत्या पूर्ववैमनस्यातून झाल्याचे समोर आले आहे. करण चौरे आपल्या मित्रांसोबत कामटवाडे परिसरात आला होता. यावेळी दुसऱ्या गटातील काही युवकही तिथे आले. जुन्या वादातून कुरापत काढून वाद झाला आणि त्याच वादातून करणच्या डोक्यात दगड घालून त्याची हत्या करण्यात आली. हत्या केल्यानंतर संबंधित आरोपी घटनास्थळावरून फरार झाले. अंबड पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. मयत करण चौरे हा हिस्ट्री शीटर असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या घटनेमुळे सिडको परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, नाशिक. जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम येथे निरपराध पर्यटकांवर दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केल्याची घटना घडली आहे. घडलेल्या घटनेच्या विरोधात धुळ्यातल्या मुस्लिम समाजाने रस्त्यावर उतरत काळे फिती लावत घटनेचा निषेध नोंदवला आहे. यावेळी हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांना जिवंत पकडून श्रीनगरच्या लाल चौकात फाशी देण्याची मागणी मुस्लिम समाजाने केली आहे. पाकिस्तानला जशास तसं उत्तर देण्याची वेळ आली असून धुळे जिल्ह्यातल्या मुस्लिम समाजासह सर्वच मुस्लिम संघटनांचा भारत सरकारला पाठिंबा असल्याचं पत्रात नमूद करण्यात आलं आहे. यावेळी माजी नगरसेवक मोहम्मद साबीर शेठ, माजी उपमहापौर शव्वाल अन्सारी, नासिर पठाण, माजी नगरसेवक सईद बेग, माजी नगरसेवक अमीन पटेल, गुड्डू काकर, मोहम्मद आरिफ, निसार गफूर, मोहम्मद ताहिर, सलीम टंकी, शेख मोहम्मद जैद यांच्यासह मुस्लिम समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
को पहलगाम कश्मीर में जो आतंकवादी हमला हुआ है, उससे पूरी इंसानियत शर्मसार है. ख़ास तौर से धुलिया शहर के मुस्लिम समाज इस हमले की तीव्र निंदा करते हैं और तीव्र निषेध व्यक्त करते हैं. आज हम लोग जिला कलेक्टर साहब को निवेदन दे रहे हैं कि जो भी खाती है, जो भी कसूरवार है, उनको सख्त सख्त सजा मिलनी चाहिए और उसके पीछे भी जो भी ताकतें हैं, जो भी लोग उस काम कर रहे हैं, हमारे मुल्क की एकता, अखंडता, हिंदू मुस्लिम भाईचारा को नुकसान पहुंचाने के लिए षड्यंत्र किया गया है, इस षड्यंत्र को नाकाम किया जाए और हुकूमत इसको सीरियस होकर जिन जिन लोगों ने ये नापाक हमला किया है, उनको सख्त से सख्त सज़ा मिलनी चाहिए. नेक्स्ट जो मरने वाले उनको 50 लाख रुपये सरकारी नौकरी मिलना चाहिए और जो ज़ख्मी हुए उनको 5 लाख रुपये मिलने चाहिए. हम पूरे धुलिया शहर के मुस्लिम समाज इस साने पर अफसोस जाहिर करते हैं और जो भाई हमारे शहीद हुए उनको श्रद्धांजलि अर्पित करते हैं.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. जीर्ण होऊन जमीनदोस्त केलेल्या अशोकनगर जलकुंभ नव्याने उभारणीकडे मनपाने दुर्लक्ष केल्याचा आरोप करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महानगर प्रमुख धीरज पाटील यांनी जलकुंभाची सत्य परिस्थिती मांडत लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. या जलकुंभाला मुहूर्त कधी मिळणार, असा संतप्त सवाल देखील मनपा प्रशासनाला विचारत आयुक्तांनी लक्ष घालण्याची मागणी केली आहे. प्रभाग क्रमांक 15मधल्या अनेक भागांना या जलकुंभातून पाणीपुरवठा होत होता. मात्र जलकुंभ जमीनदोस्त केल्याने या भागातील नागरिकांचा पाणीपुरवठा हनुमान टेकडीच्या मेन पाईपलाईनला जोडून केला जात आहे. मात्र सदरचा पाणीपुरवठा अत्यंत कमी दाबाने होत असून नागरिकांना 5 दिवसानंतर पाणीपुरवठा होत असल्याने ऐन उन्हाळ्यात नागरिकांना पाण्याचा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे मनपा प्रशासनाने तात्काळ जलकुंभ उभारणीला सुरुवात करावी, अशी मागणी सेनेचे महानगर प्रमुख धीरज पाटील यांनी मनपा आयुक्तांकडे केली आहे.
प्रभाग क्रमांक 15मध्ये या ठिकाणी अशोकनगरच्या जलकुंभाच्या या ठिकाणी आलेलो आहोत. गेल्या वर्षभरापूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून जुनं जे जलकुंभ आहे ते तोडून या ठिकाणी नव्याने त्याची उभारणी करण्यात यावी याकरता आम्ही आयुक्त मॅडम यांना वारंवार भेटून या भागातल्या ज्या काही या जलकुंभावरती अवलंबून असलेल्या 50-60 कॉलन्यांमध्ये कमी दाबाने आज पाणीपुरवठा होतो आहे, त्याकरता हे जलकुंभ लवकरात लवकर बांधणं गरजेचं होतं. पण आज उन्हाळ्याच्या दिवसामध्ये या भागातील अशोकनगर असेल, वैभवनगर असेल, भावसार कॉलनी, जमनागिरी रोडचा परिसर, गोपाळनगर या भागामध्ये अत्यंत कमी दाबाने या ठिकाणी पाणीपुरवठा होतो आहे. आयुक्त मॅडम यांना आमची विनंती आहे की गेल्या वर्षभरापासून हे अशोकनगर जलकुंभाचं काम या ठिकाणी रखडलेलं आहे आणि एकीकडे धुळे शहरामध्ये विविध खोट्या पद्धतीचे विकास कामं त्या ठिकाणी सुरू असताना नागरिकांचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पाणीपुरवठ्याचा तो या ठिकाणी आयुक्त मॅडम यांनी जातीने लक्ष घालून या ठिकाणी सोडवावा अशी विनंती आम्ही परत एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने त्यांना करत आहोत. जर येत्या 15 दिवसामध्ये जर या अशोकनगर जलकुंभाचं काम या ठिकाणी सुरू झालं नाही तर शिवसेनेच्या माध्यमातून एक मोठं जनआंदोलन या भागातील रहिवाशांना घेऊन या ठिकाणी आम्ही महापालिकेच्या समोर करणार आहोत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पाकिस्तानी अतिरेक्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी धुळे शहरात आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे नेतृत्व भाजपा आमदार अनुप अग्रवाल यांनी केले. छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापासून या मोर्चाला सुरुवात झाली. आक्रोश मोर्चात सहभागी झालेल्या हजारो नागरिकांनी हातात काळे झेंडे आणि धगधगत्या मशाल घेत रस्त्यावर उतरत जोरदार घोषणा दिल्या. भारत माता की जय, पाकिस्तान मुर्दाबाद, अतिरेक्यांचा नाश हो अशा घोषणांनी परिसर दुमदुमला. मोर्चा आग्रा रोडने महात्मा गांधी पुतळ्यापर्यंत नेण्यात आला. दरम्यान आमदार अनुप अग्रवाल यांनी बोलताना सांगितले की ज्या पहलगाममध्ये धर्माच्या नावावर दहशतवाद्यांनी हल्ला केला, त्याचप्रमाणे माझ्या सर्व हिंदू नागरिकांना आव्हान आहे की धर्माच्या आधारावर दुकानातून खरेदी करावी. जो आपला धर्माचा असेल त्याच्याकडूनच वस्तू खरेदी करा, असं आवाहन यावेळी त्यांनी केलं.
कळता बरोबर लागलीच वापिस झाला. विमानतळावर येऊन बैठक घेतली, संसदेत घेतली नाही. असा आपला नेता पाकिस्तानला तोडणार, मिट्टी में मिलाएंगे यानी मिलाएंगे. म्हणून आपण निश्चिंत न राहता देशाची जी आरोळी येईल त्याबरोबर आपण सावध राहायचंय, त्यांच्या आरोळीत आरोळी द्यायची. वंदे मातरम गीत होईल सर्वांनी.
काश्मीरमध्ये झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आज धुळ्यातून या ठिकाणी मशाल मोर्चा आणि मेणबत्ती घेऊन शेकडोच्या संख्येने या ठिकाणी धुळेकर नागरिक रस्त्यावर उतरलेले आहेत. अशा भ्याड हल्ल्याचा धुळे शहर तर्फे तीव्र निषेध करण्यात येत आहे. हिजड्यांच्या जातीने, या नामर्दांने या ठिकाणी निहत्त्या लोकांवर जो हल्ला केला, जात विचारली नाही, पात विचारली नाही, धर्माच्या आधारावर बंदुका घेऊन त्यांच्यावर हल्ला केला. जर ते इतके मर्दाची अवलाद होते तर ते निहत्ते आले असते आणि दोन दोन हात आमच्या हिंदुस्थानी लोकांशी करून घेतले असते. परंतु त्यांच्यात जोर नाही, त्यांच्या पिछवाड्यात जोर नाही, म्हणून अशा प्रकारचा त्यांनी हल्ला केला, भ्याड हल्ला. याचा निषेध करतो. आणि ज्याप्रमाणे त्यांनी धर्माच्या आधारे हल्ला केला, माझी सर्व हिंदू नागरिकांना विनंती राहील का आपणही धर्माच्या आधारे लोकांकडनं वस्तू घ्या, जो आपला धर्माचा असेल त्याच्याकडनंच वस्तू घ्या. आजपासून हे बंद करा आणि यांना अद्दल घडवल्याशिवाय भारतातील प्रत्येक हिंदू नागरिक शांत बसणार नाही. जय श्रीराम.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. धुळे जिल्हा खानदेश कुंभार समाज विकास संस्थेच्या वतीने संतश्रेष्ठ संत शिरोमणी गोरोबा काका यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी विविध कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या माध्यमातून धुळ्यात लवकरच संत गोरोबा काका यांचं स्मारक उभं करण्याचा मानस मान्यवरांनी व्यक्त केला आहे. यावेळी समाज बांधवांच्या माध्यमातून संत गोरोबा काकांच्या प्रतिमा देखील वाटप करण्यात आला. त्यानंतर पुढे महाप्रसादाचा कार्यक्रम आटोपून पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्यात मृत्यू झालेल्या नागरिकांना मेणबत्ती लावून श्रद्धांजली वाहण्यात आली.
त्यांनी त्यांचं काम, त्यांचा व्यवसाय सांभाळत त्यांनी पूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर भारतातसुद्धा एक नवीन वाट दिली, एक नवीन चालना दिली. त्याच्यामध्ये कसे जगावे, कसे वागावे आणि आपल्या कामात देव कसा बघावा हे आपल्याला गोरोबा काकांनी आणि इतर सर्व संतांनी कळवलं आहे. नक्कीच तिथे एक सुंदर स्मारक आपण लवकरच बांधणार आहोत. त्यात आमचे बाळाकर साहेबांचं खूप मोठं योगदान आहे. आताच आमचे आपले लाडके आमदार अनुपयांशी बोलणं झालं आहे. ते म्हणाले की आपण ते व्यवस्थितपणे, चांगल्यापणे, छान सुंदर असं स्मारक बांधून या भागामध्ये एक नवीन सौंदर्य निर्माण होईल याचा आपण काळजी घेऊ.
आपण म्हणतो की स्मारक का बांधावे, तर स्मारक ह्या लहान मुलांकरता बांधावे, कारण की त्या मुलांना त्या गोरोबा काकांकडे बघून एक चेतना मिळेल, एक ऊर्जा मिळेल की ह्या व्यक्तीचं इतक्या वर्षानंतर 500-600 वर्षांसुद्धा आज याचं इथे पूजन होतंय आणि ह्या व्यक्तीचं इथे एक मोठा स्मारक बांधलं जाते. आपण त्याप्रमाणे जगावं आणि पुढे आपलं आयुष्य बघावं, अशा नवीन पिढीकरता हे असे स्मारक होणे खूप आवश्यक आहे. आणि या स्मारकाकरता जे काही बाळासाहेब साहेब त्यांची पूर्ण टीम, पूर्ण त्यांची समिती जी काही सुंदर मेहनत घेते त्याबद्दल त्यांचे सर्वांचे खूप खूप मनापासून माझ्या वतीने आणि सर्वांकडून आभार आणि त्यांचे खूप कौतुक. आज सर्वांनी तुम्हाला बोलवलं. आज आपला जो एक भ्याड हल्ला झालेला आहे आपल्या भारतीयांवर पहलगाम इथे, त्याच्याबद्दल इथे आमचा एक मूक मोर्चा होता छत्रपती महाराज स्मारकापासून ते गांधी पुतळ्यापर्यंत, त्यामुळे थोडासा मला उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पण आज बाळासाहेब साहेबांच्या सगळ्या टीमने तो बोलवलं, स्वागत केलं, त्याबद्दल धन्यवाद.
यावेळी कुंभार समाजाचे अध्यक्ष सुरेश बहाळकर, डॉक्टर सुशील महाजन, माजी महापौर चंद्रकांत सोनार, माजी उपमहापौर भगवान गवळी, समाजभूषण सुखदेव वाघ, मनसुख गुजराती, मोहनलाल प्रजापत, भीमराव वारुडे, नाना परदेशी, गोकुळ बोरसे, शांताराम चव्हाण, विशाल चव्हाण, अमोल चित्ते, मिलिंद कुंभार, रमेश बहाळकर यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.